सोलापूर हैद्राबाद रोडवरील दोड्डी फाट्याजवळ भरधाव वेगात निघालेल्या एका टेम्पोने दुचाकीस्वारास जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. दत्तात्रय मधुरे, वय चाळीस, राहणार जय महालक्ष्मी नगर, मजरेवाडी, सोलापूर असे मयत व्यक्तीचे नाव आहे. श्यामसुंदर जगन्नाथ मधुरे, वय पंचेचाळीस, राहणार मजरेवाडी, सोलापूर यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात सहा ऑक्टोबर रोजी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास सोलापूर हैद्राबाद रोडवरील दोड्डी फाट्याजवळ एम एस तेरा सी यू अठ्ठावन्न पन्नास या क्रमांकाच्या टेम्पोने भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून दत्तात्रय मधुरे यांची मोटरसायकल क्रमांक एम एस तेरा बी डब्ल्यू शून्य सात सत्तेचाळीस याला बोरामणी येथे जोराची धडक दिली. या अपघातानंतर टेम्पो चालक अपघाताची खबर न देता निघून गेला. या प्रकरणी टेम्पो चालकाविरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस एकशे सहा एक, एकशे पंचवीस बी, तीनशे एक्क्याऐंशी, मोटर वाहन अधिनियमानुसार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकशे चौतीस ए, एकशे चौतीस बी, एकशे चौऱ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास हेड कॉन्स्टेबल लोखंडे हे करीत आहेत.